आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मी कांबळे कुटुंबातील एक घटक आहे, ज्या पीडित महिला बरोबर हे झालेलं असं तिनं खोटा गुन्हा नोंद केलेला आहे. तिच्या कुटुंबातील मी एक घटक आहे. गुन्हा खोटा असल्याचं कारण मी 100 नाही 1001% सांगू शकतो, कारण ते माझ्या कुटुंबात घडलेलं आहे. अभिजित हारगे हे मला माझ्या वडिलांसारखे आहेत. गेले 20 ते 30 वर्ष त्यांच्या घराशी आमचा संबंध आहे. आमच्या वडिलांचा आणि त्यांची मैत्री हे गेले 25 ते 30 वर्ष आहे. दादांचं वय अतिशय 10-15 वर्ष असतापासून त्यांची मैत्री आहे आणि आम्ही लहानाचं मोठं मुळात दादांच्या कुटुंबात झालेलं आहे. आम्हाला संगीता काकूंनी काकूंसारखं बघितलं, आमच्या आईसारखं बघितलंय. आम्हाला अभिजित अंकलनी आमच्या वडिलांसारखं बघितलंय. आमच्या वडिलांचं निधन 2020 नंतर झाल्यानंतर माझ्यासाठी जी यंत्रणा लागेल किंवा कुठली आर्थिक असू दे नाहीतर शैक्षणिक असू दे, मला सर्वांसाठी मदत फक्त एकच माणसाने केलं ते अभिजित दादांनी केलेलं आहे. ते मला वडिलांसारखे आहेत. मुळात वडील असं कोणत्या मुलीबरोबर करू शकतील असं हे घडूच शकत नाही. मुळात सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, कुणाच्या तरी सांगण्यावरून पण त्या व्यक्तीलाही कळायला पाहिजे की आपण कुणाविरुद्धात गुन्हा दाखल करतोय आणि त्या गुन्ह्यात काय बोलतोय आणि काय नाही. लहानाचं मोठं एकाच्या अंगाखांद्यावर होणं आणि त्याच्या विरोधातच हा गुन्हा दाखल करणं हे अतिशय लज्जास्पद आहे. मला त्या व्यक्तीला कुटुंबाचा घटक म्हणण्याची तिची लायकी नाही आहे आणि ज्यांनी फक्त राजकारणाचा स्टंटसाठी हे केलेलं आहे त्यांना तर काय ते बोलण्याच्या लायकीचेच नाही. मुळात वार्ड क्रमांक 20 मध्ये आकाशभैया कांबळे यांची वाढती लोकप्रियता आणि अभिजित दादा हारगे यांचं एक मार्गी निवडून येणं त्या व्यक्तीला पटत नाही. मुळात त्या व्यक्तीलाच अभिजित अंकलनी निवडून आणले ही सगळ्यात मोठी चूक अभिजित अंकलची. सगळ्यात महत्वाचं, अभिजित अंकलनी जर त्यांना साथ दिली नसती तर तो व्यक्ती मिरजेत पाय ठेवायच्या लायकीचा नाही. इलेक्शन विलेक्शन हे सगळं नंतर, पण जे आता जे सगळं चालू आहे ते माझ्या कुटुंबात चालू आहे. या कुटुंबाचं पूर्ण राजकारणात विलीन केले त्या व्यक्तीने, त्या व्यक्तीने विलीन केले. ते आता ते संबंधित पीडित महिला जे म्हणते की असं केलंय तसं केलंय, म्हणजे जे काय असेल, आता मला माझी आयडेंटिटी लपवून बोलायला हे आमच्या वकिलांनी सजेस्ट केलंय, नाहीतर मी पूर्णपणे सांगतो की त्यांचं नाव असं माजी नगरसेवक आहेत ते योगेंद्र थोरात म्हणते. दरवेळेला त्यांना काही बाकीचं सुचत नाही. जे ओपन कास्टमधले जे कोणी असतील ज्यावेळी त्यांनी ते फक्त ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करतात, बाकी ते काही करू शकत नाहीत, त्यांच्या हातून काही होत नाही आणि ते काही करू शकत नाहीत, ना राजकारणात ना त्यांच्या आयुष्यात ना कशात.
फक्त अदर कास्टचा व्यक्ती दिसला की अॅट्रॉसिटीचा गैरवापर करायचा. गेले 10 ते 12 वर्ष तेच हे करत आहेत. बाकी त्यांच्या हातून काय होत काही होऊ शकत नाही. त्यामुळं पोलीस प्रशासन, मीडिया किंवा आपण सर्वांना मला एक विनंती आहे की अभिजित हारगे आणि आकाशभैया कांबळे यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, तुमच्यामार्फत ते सगळ्यांना कळू दे की हा गुन्हा पूर्णपणे खोटा आहे आणि ते साध्य येईल. त्याचे प्रूफ पण आमच्याकडे आहेत, ते आम्ही सबमिट सुद्धा केलेले आहेत. आणि तो व्यक्ती, आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती म्हणत होता की गुन्हा दाखल करायला नको. गुन्हा दाखल जुलै महिन्यात झालेला आहे 16 तारखेला. तर आतमध्ये जाऊन तो गुन्हा मागं घ्यायला आमच्या घरातील कुटुंबातील एक व्यक्ती गेलेली. त्या कुटुंबातील व्यक्तीला परत हे करून की नाही, तुम्ही गुन्हा दाखलच करायचा, तुम्ही गुन्हा दाखल केला नाही तर तुमच्यावर हा गुन्हा उलटा होतोय, हा अॅट्रॉसिटी आहे आणि तुम्हाला परत अडचण येते, हे म्हणून परत त्यांनी शुक्रवारी रात्री 7 ते 2 पोलीस स्टेशनमध्ये बसून तो गुन्हा राजकीय दबावाने नोंद करायला लावला.
मी माझे पती अभिजित हारगे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आकाश कांबळे यांच्यावर जो गुन्हा, खोटा गुन्हा नोंद झालेला आहे, तो राजकीय द्वेषापोटी झाला आहे. आणि ज्या संबंधित महिलेनं हा गुन्हा नोंद केला आहे, त्या व्यक्तीचं नाव आम्ही तुमच्यासमोर स्पष्ट करणार नाही आहे आणि जरी तुम्हाला माहीत असेल तर ते तुम्ही स्पष्ट करू नये मी विनंती करते. तर अभिजित हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर जो संबंधित महिलानं गुन्हा नोंद केला आहे, तो राजकीय द्वेषापोटी आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून केलेला आहे. आणि हा जो खोटा गुन्हा आहे, हे कशा पद्धतीने खोटा आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आपणा सर्वांना बोलवलेलं आहे. तर संबंधित महिलेचे जे वडील आहेत ते आणि अभिजित हारगे यांची चांगली घनिष्ठ मैत्री होती. त्यांचं कुटुंब आणि आमच्या कुटुंबातलं जे नातं होतं ते एक चांगल्या कुटुंबातलं नात्यासारखं नातं होतं. त्या संबंधित पीडित महिलेच्या लग्नापासून, म्हणजे लहानापासून मोठं हे आमच्या घरात झाले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. ती संबंधित व्यक्ती ही पीडित संबंधित महिला ही अभिजित हारगेंना अंकल या नात्याने बोलवते. त्याचबरोबर आमचं येणं जाणं कायम असायचं. संबंधित पीडित महिलेच्या वडिलांच्या मृत्यू पश्चात त्या वडिलांनी, मृत्यूच्या पूर्वी त्या वडिलांनी एक मृत्यूपत्र केलं होतं. त्या मृत्यूपत्रात अभिजित हारगे हे एक्झिक्युटिव्ह म्हणून आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव घातलं होतं. आणि त्यांचा जो घरगुती वाद होता, म्हणजे त्या संबंधित महिलेची पीडित महिला आई आणि त्या मुलगा यांचं घरगुती वाद होतं. या वांद्यात त्यांची वारंवार भांडणं होत होती. त्या महिलेने त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला अर्जही केला होता. त्यांची वरचेवर भांडणं जवळजवळ वर्ष दीड वर्ष होत होती. मृत्यूपत्रात जेव्हा एक्झिक्युटिव्ह म्हणून अभिजित हारगे यांचं नाव आहे हे जेव्हा त्या महिलेला आणि महिलेच्या आईला कळालं तेव्हापासून त्यांचा राग होता अभिजित हारगे यांच्यावर आणि अक्षरशः त्यांची भांडणं मिटवावीत यासाठी त्यांचा वारंवार पीडित त्या संबंधित महिलेनं अभिजित हारगेंना जवळजवळ सतत फोन केला होता की अंकल, आमच्यातली जी वाद आहेत, भांडण आहेत, हे मिटवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, आमच्या भावाला तुम्ही सांगा, आईला तुम्ही सांगा. सतत त्यांची विनवणी असल्याकारणाने यांनी भांडण मिटवण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर त्यांनी जो गुन्हा नोंद केलेला आहे तो अत्यंत खोटा गुन्हा आहे. आणि आकाश कांबळे हे वॉर्ड क्रमांक 20 मधील एक आता उगवतं नेतृत्व आहे. येणाऱ्या काळात वॉर्ड नंबर 20 मधून ते इच्छुक उमेदवार आहेत. तर कुठंतरी यांचं, या दोघांचंही राजकीय भवितव्य किंवा असलेली नावलौकिकता, त्या दोघांच्याबद्दल असलेली आत्मीयता, त्यांची राजकीय प्रतिमा ढासळण्याचं काम करण्यासाठी एक राजकीय व्यक्तीनेच या महिलेला हुसकावलंय. या महिलेला त्यावरती या दोघांवरती खोटे गुन्हे नोंद करण्यासाठी जाणून बुजून त्या महिलेंना फसवून त्या फसवणुकीचा गुन्हा अभिजित हारगेवर आणि आकाश कांबळेवर करण्यासाठी त्या महिलेला फूस लावलेली आहे. या संदर्भात आम्ही संबंधित विभागांना अर्ज केलेला आहे. याची सखोल चौकशी व्हावी. राजकीय जी व्यक्ती आहे या व्यक्तीने यापूर्वीही आमच्यावर खोटे गुन्हे नोंद केलेले आहेत. अभिजित हारगेंवरती जाणून बुजून ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद केलेला आहे. त्यानंतर आम्ही दोघांनीही त्या व्यक्तीवरती आबरू नुकसानीचा दावा ठोकलेला आहे. परंतु स्वतः प्रत्यक्षात समोर येऊन काही करू शकणार नाही या गोष्टीचं त्यांना जाण असल्यामुळे त्यांनी अशी जी डमी व्यक्ती उभी राहायची आहे ती उभी रावलेली आहे. मुळात आम्ही गेले 10 वर्ष आम्ही राजकारणात नगरसेवक म्हणून काम करत असताना शाहू फुले आंबेडकर या विचाराने आम्ही काम करत असतो. समाजात सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही काम करत असतो. कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होणे हा आमचा प्रामाणिक हेतू असतो आणि आमची वाढती लौकिकता आणि येणाऱ्या जवळ आता गाव महापालिकेची जी इलेक्शन आहे त्या इलेक्शनच्या तोंडावर हे जाणून बुजून गुन्हा नोंद केलेला आहे. वास्तविक ही त्या महिलेनं 17 जुलैला नोंद केली होती पोलीस स्टेशनला. त्याच्यानंतर ते शांत राहिले. फक्त इलेक्शनची प्रक्रिया आता जवळ आहे, इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे, हे सर्व डोक्यात घेऊन राजकीय हेतू समोर ठेवून आमचं नाव बदनाम करावं या दृष्टिकोनातून त्यांनी त्या महिलेस जोर जबरदस्ती करून त्याचबरोबर प्रशासनावर राजकीय दबाव आणून हा गुन्हा नोंद करायला लावलेला आहे. त्या संदर्भात आम्ही सर्वच आता त्या राजकीय व्यक्तीच्या विरोधात आम्ही अर्ज केलेला आहे. याची चौकशी नक्कीच होईल. येणाऱ्या काळात आम्ही ते सर्व तुमच्यासमोर आणू. आणि आजवर तुम्ही सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे, यापुढेही सहकार्य करावा. आम्हाला आमच्यावर वारंवार होणाऱ्या अन्यायासाठी तुम्ही आपण सर्वांनी आम्हाला न्याय मिळवण्यासाठी मदत करावी मी अशी अपेक्षा व्यक्त.
बघा, आरोप करताय ते राजकीय व्यक्तीचा, त्यानुसार तुम्ही नाव घ्याल का
एवढं तुमच्यावर अन्याय झालाय की नाही?
यापूर्वी
पत्राचं कुणाचं नाव?
बघा, तुमच्यावर अन्याय झालाय की नाही? जर अन्याय होत असेल आणि जर माणूस समोरचा माणूस आपल्याला म्हणजे त्याला जर तुम्ही वाचवत असाल,
नाही, वाचवायचा प्रश्न आहे. यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आमच्यावर गुन्हे कोणी नोंद केले. अॅट्रॉसिटीचा खोटा गुन्हा नोंद केला त्यांनी, त्याच्यानंतर वारंवार आमच्यावर हा अन्याय केलेला आहे त्यांनी.
बोला ना, सरळ बोला ना तुम्ही.
सीसी फुटेजसाठी आम्ही दिलेल्या चार वेळीचे माहिती अधिकाराखाली पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्या फुटेजमध्ये राजकीय व्यक्ती कोण आहे ते आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आल्यानंतर आम्ही ते माहिती अधिकार आमच्या हातात मिळालं तर आम्ही तुम्हाला निश्चित नाव घेणार. काय ऐका ना, आजची वस्तुस्थिती अशी आहे की वार्ड क्रमांक 20 हा जो 20 नंबरचा जो वार्ड आहे, हा 20 नंबरच्या वार्डामध्ये आकाश राजू कांबळे हा मागासवर्गीय मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार आहे. आणि राहिलं नंबर 2 अभिजित जी आहेत, अभिजित त्या ज्या पॅनलमध्ये उमेदवार मागासवर्गीयांना जर घेतले तर तो उमेदवार आणि तो पॅनल जो आहे तो 100% विनर होणार आहे. संबंधित राजकारणामध्ये जिने कोणी कांड केलं असेल तर ही अत्यंत चुकीचं आहे. रणमैदानामध्ये उतरून सामाजिक संघटना, पक्ष, राजकीय या विषयावरती आपलं कार्य दाखवून जे कोण मतं घेतली तर ते योग्य लढाई आहे. ही का लढाई आहे का? एखादा समजा एखादा आपण पाठीमाग खोटे गुन्हे दाखल करणे किंवा एखादा महिलांना पुढे उभा करून विनयभंगचा गुन्हे दाखल करणे हे अत्यंत चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वतंत्रता दिलेली आहे, त्या स्वतंत्रताची गैरउपयोग होता कामा नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती करतोय की आपल्याला सर्वांना माहिती आहे की वस्तुस्थिती ही कुणी केली आणि कोण कोण यांचे बाबा मास्टर माइंडेड आहे. आता संबंधित जो कोण कुटुंब असेल तो कुटुंब सुद्धा आपलाच आहे, परंतु तिने हे ऐकायला नाही पाहिजे होते. ठीक आहे, असो, आता गुन्हा दाखल झालाय, त्या नियमाप्रमाणे आम्ही सुद्धा ती कायद्याची लढाई उभा केली आहे. आम्ही एक दोन दोन वकील देऊन आम्ही जामीन करून घेऊ किंवा पुढचं काय प्रोसिजर असेल त्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करू वेगवेगळ्या वेगवेगळ्या अँगलनं, वेगवेगळ्या पद्धतीनं. परंतु एक हा जो वार्ड जो आहे, हा वार्ड अत्यंत बहुजन समाजाचा वार्ड आहे. तिथं राहणारा जो गोरगरीब जो कुटुंब आहे, त्या कुटुंबाचा प्रश्न सोडवण्यासाठी नगरसेवक म्हणून जे आतापर्यंत जे निवडून आले, त्यांनी असंच ह्याच पद्धतीचे कार्य करावं अशी माझी विनंती आहे. की तुम्ही जर नावच सांगा म्हणून बसला तर ती काय होणार आहे, ऐकून घ्या. नाव सांगायला आम्ही कोणाच्या बाला घाबरत नाही, परंतु आजची वस्तुस्थिती आहे. आज आमचं म्हणजे माझा पुतण्या आकाश राजू कांबळे आणि अभिजित जे आहे, अभिजित म्हणजे संगीताताईंचा जो मिस्टर आहे, हे आज ही संकटात आहे. समजून घ्या. आपण नाव घेणं किंवा नावाला ब्लेम करणं आणि तुम्ही सांगा सांगा म्हणणं, आम्ही नाही नाही म्हणणं असं नाही आहे. आम्ही सांगणारच आहोत. दुसऱ्या प्रेसला निश्चित तुम्हाला नावासकट कायदेशीर सगळी माहिती आम्ही उघड उघड देणार आहोत.
त्याच्यावर तुम्ही काय कायदेशीर कारवाई करण्याची तयारी करणार आहे का?
मी आता प्रश्न
आता
काय कारवाई करणार तुम्ही त्यावर?
वस्तुस्थिती आता जी अशी आहे की आम्ही एकतर मुळात अब्रू नुकसान दावा दाखल करणार आहोत देखील, आणि जे जे कोण आंदोलन करते होते, परवा जे काय आंदोलन झालं काल का परवा दिवशी, त्यांच्या डिजिटलवरती काय तर चप्पलनं मारहाण किंवा वाईट घोषणा, आमच्या कुटुंबाबद्दल तिरस्कार बोलणं, हे अपमान जे झालेलं आहे आमचं. आम्ही विवेक आप्पांच्या कुटुंबामधली सर्वजण आम्ही कार्यकर्ते आहोत आणि तो आकाश कांबळे म्हणजे विवेक आप्पांचा नातूच आहे. त्यामुळे आमच्या घराकडं आमचा जो कुटुंब आहे तो संघर्षातून निर्माण झालेला कुटुंब आहे. त्यामुळं आम्ही जशाल तसं उत्तर देऊ शकलो असतो, परंतु त्याही लोकांना एक दिशाभूल करून एक वेगळं त्यांना सांगून त्या ठिकाणी आणण्यात आलेलं, ती सुद्धा संपर्कात आहेत आमच्या. त्यांना कळालं की नंतर बाबा ही गोष्ट निश्चितच खोटी आहे, चुकीचं घडलंय. त्यामुळे ती पश्चाताप ती परिवार आपलाच आहे. त्यांनावर बाबा त्यांच्यावर ते एखादं ब्लेम केलं किंवा त्यांच्यावर अब्रू नुकसान दावा केलं, ती पीडितच आहे, ती माझीच माणसं आहे. असो, ते आले असतील एका दृष्टिकोनातून, परंतु आज आज जे आहे आता वस्तुस्थिती इथे येऊन थांबलेली आहे की बाबा या खोटे गुन्हे दाखल करण्याच्या पाठीमागचा जो मास्टर माइंडेड आहे त्या मास्टर माइंडेडला दुसऱ्या प्रेसला निश्चितच आम्ही नावाशी रूपाशी त्यांचं जे काय पुरावे घेऊन सगळं आम्ही तुम्हाला निश्चित दाखवणार आहोत. आणि आंदोलनाला आम्ही आंदोलनच करणार आहोत, प्रेसला आम्ही प्रेसच देणार आहोत. तिने कायद्याच्या चौकटीत बसून जे आमच्यावर जी खोटी गुन्हे दाखल केले आणि निश्चितच बघा, एक आमच्याकडे एक ॲप्लिकेशन आहे, अर्ज आहे, जे आधी सुद्धा आम्ही SP साहेबांना दिलेलं, त्या कुटुंबातला कोणते असे घटक नाही, ती सुद्धा अर्ज, त्या अर्जाच्या आधारे आम्हाला काय करता येते भविष्यात वकिलांचा सल्ला घेऊन आम्ही निश्चित करू. रात्री 2-2 वाजेपर्यंत संबंधित गांधी चौकी पोलीस स्टेशनला ते होते, त्यांनी दाखल करायला लावलं. त्या कुटुंबातला एक जे घटक आहे ते घटक नको म्हणाल तर त्यांना वेगवेगळे वेगवेगळे प्रेशर टाकून तिने ही खोटी गुन्हा दाखल करण्यात आले. म्हणून ते सगळं आता आम्ही फुटेज मागवले, आज आमच्या हाताला लागेल, उद्या परवा आम्ही
म्हणजे राजकीय प्रकार घडलेला आहे.
फुटेज जे मागवलंय राजकीय जर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज मागवला ना, तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये राजकीय व्यक्ती आहे का?
होय. हा, 100% त्यांची गाडी आहे, तो आहे. आणि ज्यावेळी घटक, ज्यावेळी कुटुंबातला एक घटक ज्यावेळी बाहेर येतोय तर त्यांना परत नेऊन दाखल करावंच लागेल, असं काहीतरी एखाद्या वेगळ्या पद्धतीचं प्रेशर त्या ठिकाणी टाकण्यात आलं. ते सगळे चौकशी आम्ही आमच्या पद्धतीनं सुरुवात केलेली आहे आणि दुसऱ्या प्रेसला निश्चितच तुम्हाला ते पुरावे, ते फुटेज सगळं दाखवून आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत.
आता तुम्ही म्हणला आंदोलनाला आंदोलनाला प्रत्युत्तर देणार. एक आंदोलन झालंय, आता तुम्ही काय आंदोलन करणार आहे?
आंदोलन जे झाले ना आता, हे आंदोलन सातत्यानं बघा, त्या आंदोलकांना एक वेगळं बोलून दिशाभूल करून ह्या ठिकाणी आणले. म्हणून ह्या आंदोलनाला आंदोलन आम्ही देणारच आहोत, परंतु त्यांच्यासाठी नाही, आंदोलकांसाठी नाही. आंदोलकांसाठी आम्ही आंदोलन करणार नाही. ज्यांनी कुणी करायला लावलं त्यांच्यासाठी आंदोलन करणार आहोत. ज्यांनी दिशाभूल केली ना त्यांच्यासाठी निश्चित त्यांच्या पुतळ्याला धन देणार आहे त्यांच्या हा, सूत्रधार.
पडद्यामागचे सूत्रधार.
हा, ती फक्त उद्यापर्यंत आमच्या हातात येईल.
आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे?
हा.
आंदोलनाचं स्वरूप काय असणार?
आता तिने डिजिटलला जोडे मारले, त्यांच्या पुतळ्याला जोडे मारणार आम्ही, पुतळ्याला धन देणार आम्ही. काय पूर्ण समाज, दोन्ही तिन्ही समाज जो आपला आहे, आपला मिरज शहरातला जो काय वर्ग आहे त्या वर्गांना सगळ्यांना निमंत्रित करणार आहे. पक्ष, जात, धर्म, पंथ ही बाजूला ठेवून मिरजकर नागरिक म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करणार. जनता जनार्दन जी ठरवेल, ज्यांना जो जो उमेदवार आहे, जो कार्यरत आहे, ज्या वार्डामध्ये जो कोणी विकासाच्या कामासाठी म्हणा, पीडित समाजासाठी म्हणा, जो कोण कार्य करेल तो निवडून निश्चित येईल. अजून आरक्षणच डिक्लेअर नाही आपण आपलं आरक्षण कुठलं अजून. आता वार्ड रचना ती आहे, ठीक आहे हो. आता महिला आरक्षण पडलं, ओबीसी पडली, जनरल पडलं, कशात काय नाही आहे. हे फक्त कसं आहे, पब्लिसिटी करण्याचा एक संदर्भ आहे. आणि काय आमच्या जे काय विरोधकांना आधीपासून सवय आहे की कांबळे कुटुंबाला जर एखादा काय अपशब्द बोललं तर तो नेता होऊ शकतोय, असं त्यांच्या मनामध्ये एक भावना आहे. विवेक आप्पा कांबळेच्या कुटुंबाला टीका टिप्पण करायचं आणि आपण मोठं व्हायचं, ठीक आहे, असो, त्याबद्दल आमचं काय वैरत्व नाहीये. परंतु वैचारिक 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 राजकीय मतभेद असावेत, नाही म्हणणार नाही. वैचारिक राजकीय मतभेद असावेत, परंतु व्यक्तिगत नसावं. कुणाच्या कुटुंबावरती तुळशीपत्र ठेवून जर तुम्ही राजकारण करत असला तर हे मिरजकर जनता कधीही सहन करणार नाही.